आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
मित्रासोबत किरकोळ वादातून तणावग्रस्त झालेल्या युवकाने आत्महत्येचा प्रयत्न केला. मात्र नाशिकरोड रेल्वे पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार संदीप उगले यांनी प्रसंगावधान राखत स्वतःचा जीव धोक्यात घालून त्याचा जीव वाचविला. त्यांच्या या धाडसी कृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार 14 मार्च 2025 रोजी 8:30 वाजेच्या सुमारास नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरील प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर एक युवक मालगाडीसमोर उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होता. गस्त घालणारे पोलीस हवालदार संदीप उगले यांनी ही बाब लक्षात येताच त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता रेल्वे ट्रॅकवर उडी मारली आणि त्या युवकाला त्वरित बाजूला ओढून सुरक्षित केले. वाचविण्यात आलेल्या युवकाचे नाव अभिषेक अशोक काचकुंडे, राहणार अंबड, नाशिक असे असून त्याने मित्रासोबत झालेल्या किरकोळ भांडणामुळे मानसिक तणावात येऊन आत्महत्येचा प्रयत्न केल्याचे सांगितले. पोलिसांनी त्याला समजावून सांगत मानसिक धैर्य देत त्याला मूळ गावी जाण्यासाठी देवगिरी एक्सप्रेसमध्ये बसविले. या संपूर्ण कामगिरीचे पोलीस निरीक्षक सचिन बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संदीप उगले यांनी उत्कृष्टरित्या पालन केले. रेल्वे पोलिसांच्या वेळीच घेतलेल्या निर्णयामुळे एक अनमोल जीव वाचला. यामुळे लोहमार्ग पोलीस संदीप उगले यांच्या धाडसाचे आणि तत्परतेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.